हे बघा, हे पुनर्नवाचं झाड आहे. हे पुनर्नवा, हे बघा, बी आलेले आहेत आणि हे सगळं पुनर्नवाच आहे. आणि बघा, हे सगळे बारीक ह्याच्यामध्ये हे सगळे पुनर्नवाचेच रोप आहेत, बारके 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 छोटे छोटे सगळे. ह्या मिरचीमध्ये पण सगळं पुनर्नवाच झाले. हे सगळं सगळं पुनर्नवाचे रोप आहेत. हे हे पुनर्नवा याच्यामध्ये आहेत. यामध्ये काय झालेलं आहे की या शेतामध्ये गाईनं चारा खाल्ला आहे. हे पुनर्नवाचे झाडं जर मोठी झाली की गाई बैल हे खातात. आणि बघा, हे त्याचं खाल्ल्यानंतर बघा, त्या गाईचा गोठा पण तुम्हाला दिसेल. बघा, याच्यामध्ये बैल आहेत, गाई आहेत. ह्याच गाई बैल हे जे पुनर्नवा त्यांनी खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटातून बघा, हे ॲज it is बी ह्याच्यामध्ये जमिनीवर पडले. आणि त्यांचं खत जे आहे ते खत आम्ही ह्या मिरचीला टाकले. तर मिरचीला टाकल्यामुळं हे सगळं पुनर्नवाचे सगळे झाडच झाडं आलेत. इतके झाडं आलेत की पाहिजे एवढी सगळे बघा पुनर्नवाचे ह्याच्यामध्ये. म्हणजे जे बी आहे ते गाईच्या पोटात जरी गेलं तरी प्रोसेस होऊन बाहेर येते, पण ते काही बी असं मरत नाही आहे. आणि गाईच्या पोटातून आल्यानंतर बघा, हे पुनर्नवाचं झाड आहे. हे बघा असं, हे बघा, हे पुनर्नवाचं आहे छोटे छोटे. इतका सगळा पुनर्नवाचा तितका दाट आला आहे. मिरची पण बघा कमी दिसायला लागली, पण पुनर्नवाची झाडं जास्त दिसतात बघा. हे हे बघा. तर त्यामुळं हे कॅन्सरसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. कॅन्सरला पुनर्नवा खूप महत्त्वाचा विषय असतो. म्हणून या ठिकाणी या शेतामध्ये पुनर्नवा पाहिजे तेवढा मिळतो आणि कॅन्सरला गाई पण खाते आणि गाईला खाल्ल्यावर ते जे पुनर्नवा गाय खाते आणि ते खाल्ल्यानंतर त्याच्या पोटातून पण शेणाच्या माध्यमातून हे परत शेतामध्ये येतं. म्हणजे कुठलेच प्रत्येक रिसायकल प्रोसेस आहे सगळी. तर त्यामुळं पुनर्नवा ही वनस्पती जी आहे ही खूप महत्त्वाची आहे आणि कॅन्सरला लाभदायक आहे. कॅन्सरचा आजार रिव्हर्स करण्यामध्ये मदत करते. हे बघा, या ठिकाणी शेती आहे. हे बघा, हे मिरची आहे, मिरची आहे, वांगी आहेत आणि सगळं ऑर्गॅनिक आहे ते. यामध्ये आम्ही युरिया, DAP कसलाही दाणा टाकत नाही आहेत. तर त्यामुळं या ठिकाणी बघा, गाईंना घास पण बनवलं आहे. ही ज्वारी आहे. उन्हाळ्याच्या दिवसातसुद्धा गाईंना ज्वारीचा कडबा जो आहे तो इतका म्हणजे हिरवा खायला आम्ही बनवलेला आहे. आणि त्याच गाईंच्या माध्यमातून हे डोंगर आहे सगळे. ह्या डोंगरामध्ये गाई चरतात आणि चरून येऊन सगळे हे वनस्पती खातात आणि त्यांचं जे गोमूत्र आहे खूप आयुर्वेदिक आहे, खूप महत्त्वाचे आहे. या ठिकाणी मी व्हिडिओ करत आहे आणि तुम्हाला माहिती पाठवत आहे. आणि पुनर्नवाची माहिती पाहिजे असेल आणि कॅन्सरची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर घ्या, 9969313397. धन्यवाद. जय गोमाता.